नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपल्यासाठी ही ब्रेकिंग न्यूज फार महत्त्वाची आहे. चला पाहूया, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मोठी बातमी, आठव्या वेतन आयोगाबाबत फिटमेंट फॅक्टर वाढणार, सरकारकडून अंतिम निर्णय. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील बातमी बाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत एक मोठी अपडेट हाती येत आहे. केंद्रातील मोदी सरकारने सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आणि त्यानंतर नव्या वेतन आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. आठव्या वेतन आयोगाबाबत नवनवीन अपडेट समोर येत आहेत. अशातच आता एक नवीन नवीन नव्या वेतन आयोगाबाबत लागू झालेल्या नंतर फिटमेंट फॅक्टर वाढणार नसल्याची बातमी समोर आली आहे. दरम्यान आज आपण फिटमेंट फॅक्टर का वाढणार नाही याचे कारण समजावून घेणार आहोत. असे झाले तर कर्मचाऱ्यांचा नेमका काय परिणाम होईल किंवा होणार आहे तर याबाबतचा सविस्तर आढावा घेणार आहोत. खरे तर सध्याच्या सातव्या वेतन आयोग लागू करण्यास आता जवळपास दहा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि वेतन आयोगाच्या आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला आहे. सध्याचा सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला असून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या वेतन आयोगाचा कार्यकाल समाप्त होणार आहे. यामुळे सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. येत्या काही दिवसात नवीन वेतन आयोगाच्या अध्यक्षाची आणि सदस्यांची नियुक्ती केली जाणार आहे आणि मग वेतन आयोगाकडून सरकारला शिफारसी सुपूर्द करण्यात केल्या जाणार आहेत. आयोगाकडून शिफारसी प्राप्त झाल्यानंतर मग सरकारकडून अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. साधारणतः एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार. अशातच आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टर वाढणार नसल्याचे बोलले जात आहे. फिटमेंट फॅक्टर कर्मचाऱ्यांचा पगार ठरवत असतो आणि आता यामध्ये वाढ होणार नाही असे म्हटले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकार केंद्रीय कर्मचारीचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंतचा भाग मूळ पगारात मर्ज करण्याच्या विचारात आहे. जर असा निर्णय झाला तर आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर वाढण्याची मागणी कर्मचाऱ्याकडून केली जाणार नाही असे म्हटले जाते. आणि खरे तर सध्या केंद्रीय कर्मचाऱ्याचा बेसिक पगार अठरा हजार रुपये आहे, तर डीए डीए बेसिक मध्ये समाविष्ट केला तर हा पगार सत्तावीस हजार रुपये होईल. यामुळे वेतन आयोग लागू होण्या आधीच पगारात वाढ होईल आणि परिणामी फिटमेंट फॅक्टर वाढण्याची गरज भासणार नाही. अशातच सरकार फिटमेंट फॅक्टर बाबत जास्त वाढ सुद्धा वाढवल्या सुद्धा जाणार नाहीत असे म्हटले जात आहे. वास्तविक पाहता वेतन आयोगात सरकारने असा नियम तयार केला आहे की डीए जर पन्नास टक्के पाचव्या वेतन आयोगात सरकारने असा नियम तयार केला आहे की डीए जर पन्नास टक्के पेक्षा अधिक झाला तर तो बेसिक मध्ये मर्ज केला जाईल. दोन हजार चार मध्ये प्रत्यक्षात आणले गेले होते, मात्र सहाव्या वेतन आयोगात आणि आठव्या सातव्या वेतन आयोगात हा नियम अंमलात आणला गेला नव्हता. यंदा असे संकेत आहे की सरकार डीए मर्ज करण्याचा निर्णय घेऊ शकते. यामुळे सध्याच्या फिटमेंट फॅक्टर सातव्या वेतन आयोगात पण कायम राहू शकतो. सातव्या वेतन आयोगात दोन पॉईंट सत्तावन्न फिटमेंट फॅक्टर लागू केला होता. सध्या कर्मचारी संघटनेकडून दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर फक्त लागू करण्याची मागणी केली जात आहे. तर डीए जर बेसिक मध्ये समाविष्ट केला तर याची मागणी कमी होऊ शकते. म्हणजेच डीए मर्ज केल्यास कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगार मोठ्या प्रमाणात वाढणार असून थेट परिणाम आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर आणि फिटमेंट फॅक्टरच्या गणनेवर होणार आहे. दोन पॉईंट सत्तावन्न फिटमेंट फॅक्टर कायम ठेवण्याच्या विचारात सरकार आहे. आठव्या वेतन आयोगात दोन पॉईंट सत्तावन्न फिटमेंट फॅक्टर असेल तर असे मत व्यक्त केले जात आहे. यामुळे फिटमेंट फॅक्टर बाबत आठव्या वेतन आयोगात नेमका काय निर्णय होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तुमचे काही असे मत आहे की आवश्यक कॉमेंट बॉक्स मध्ये नोंदवा आणि तुमचे मत नोंदवा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.